मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मित्रांनो, हा माझा फर्स्ट व्लॉग आहे आणि आशा करतो की तुम्हाला हा माझा व्लॉग आवडेल. मला सपोर्ट पण करा. तर चला, आजचा व्लॉग सुरू करूया. तर माझं दुपारचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि हे साईड बघा माझी, इथं पेंटिंगचं काम चालू आहे माझं. एक हात झालेला आहे, आता दुसरा हात मारायचा. आणि इथं बघा हे शेततळ, फुल पाणी आहे ह्याच्यात. आणि मित्रांनो, वातावरण पण बघा अगदी सुंदर झालेलं आहे. असं वाटतं अर्ध्या तासात पाऊस येईल. हे पण बघा घर चालू आहे काम इथं. तर मित्रांनो, आता थोडासा मी आराम करतो, भेटूयात थोड्या वेळाने. आणि इथं बघा मित्रांनो, हे भेंडी लावलेली. हे बघा, एवढी सगळी भेंडी लावलेली यांनी. एक मिनिटात दाखवतो तुम्हाला. हे बघा, कवळी कवळी आणि ताजी ताजी भेंडी आलेली आहे. हे साईट आहे माझी. पाऊस यायला लागला एकदम हलका हलका. तर बघा बघा, पाऊस चालू झालेला आहे. आणि आपण जे एक हात मारला होता इथं, तर दुसरा हात उद्याच मारावा लागला, कारण की पाऊस चालू झालेला आहे. हे बघा, हे बघा, पाऊस चालू झालेला आहे. त्यासाठी आता माझी कामाची तर सुट्टी झालेली आहे, तर आता आम्ही चाललो घरी. बघा, पाऊस चालू झालेला आहे. म्हणलं होतं ना आम्ही अर्ध्या तासात पाऊस येईल बघा, कारण की वातावरण झालं होतं तसं. हे बघा, आता आज तर काय काम करता येत नाही मला. हे सर्व आता खाली ठेवून येतो मी. हे डॅम प्रूफ आहे, इथं टेरेसवर मारायसाठी आणलेलं आहे. हे सर्व स्वच्छ करून मग मारावं लागेल. तर चला, आता मी कपडे चेंज करतो. तर आता मी कामाची सुट्टी करायला लागलो. तर बघा हो का, बघा किती जोरात पाऊस चालू झालेला आहे. लोकांची धावपळ उठालेली.
हे बघा. पाऊस उघडला म्हणून दुसरा हात मारायचं ठरवलं. बघा, अजून पाऊस चालू झाला. हे बघा, आता तर नक्की उद्याच करावं लागतं काम. हे बघा, जोरात पाऊस चालू झाला. माझी कामाची सुट्टी झालेली आहे, कारण की पाऊस जास्त झाला होता, त्यासाठी मी कामाची सुट्टी केली. एक मिनिट तुम्हाला दाखवतो. म्हणून डबल हात चालू केला होता, ते पावसामुळं खाली कलर आला, सगळा वाहून गेला खाली. त्यासाठी काम बंद केलेलं आहे आज, उद्या. आणि वाजलेत फक्त आता 2:30 आणि चाललेलो आता मी घरी. हे बघा. तर मी इथं आलो होतो चायनीज घेण्यासाठी, मी चायनीज घेतलेला आहे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.